परत परत.
म्हणजे पूर्णच?
हां, पूर्ण सर.
मी प्रकाश दळवे, निवडणूक निर्णय अधिकारी, खुनेश्वर ग्रामपंचायत 2024. खुनेश्वर ग्रामपंचायतीकरिता दिनांक 20/8/2024 ते 26/8/2024 या कालावधीमध्ये शासकीय सुट्टी वगळून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याकरिता आयोगाने मुदत दिलेली होती. सदर कालावधीमध्ये सरपंच पदाकरिता एकूण 8 नामनिर्देशन पत्र दाखल झालेले होते आणि प्रभाग क्रमांक 1 ते प्रभाग क्रमांक 3 यामध्ये सदस्यपदाकरिता एकूण 47 नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले होते. सदर नामनिर्देशन पत्राची आज दिनांक 27/8/2024 रोजी सकाळी तहसील कार्यालय मोहोळ येथे छाननी प्रक्रिया पार पाडण्यात आली. सदर छाननी प्रक्रियेमध्ये सर्व उपस्थित उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांच्या समक्ष, सर्वांच्या समक्ष केलेल्या छाननीअंती सरपंच पदाकरिता प्राप्त झालेल्या एकूण 8 अर्जापैकी 8च्या 8 नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आले. प्रभाग क्रमांक 1 ते प्रभाग क्रमांक 3 याकरिता प्राप्त झालेल्या एकूण 47 नामनिर्देशन पत्रापैकी सर्वच्या सर्व म्हणजे 47 नामनिर्देशन पत्र सदस्यपदाकरिता वैध ठरवण्यात आलेले आहे आणि या नामनिर्देशन पत्र माघार घेण्याची मुदत दिनांक 29/8/2024 दुपारी 3 वाजेपर्यंत आहे आणि त्यानंतर चिन्ह वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. धन्यवाद.